sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षपदासाठी समीर नलावडे व त्यांच्यासमवेत विविध प्रभागातील दहा जणांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने आघाडी घेत उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.
नगरपंचायतचा नगराध्यक्षाचा आज अर्ज दाखल केला. सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार आदरणीय राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने काल त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले लोकप्रिय प्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचा, पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. काही अर्ज, जवळजवळ नऊ अर्ज माझ्या नंतर नऊ उमेदवारी अर्ज नगरसेवकांचे देखील दाखल झाले. भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती येणाऱ्या तीन तारीखला तुम्हा सर्वांना दिसेल. कणकवली नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने जी जी पावलं उचलायला पाहिजे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि राणेसाहेब या तिघांनी कणकवली शहराचा विकास केला आणि या विकासाच्याच जोरावर कणकवली नगरपंचायतवर तीन तारीखला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत, सरचिटणीस संदीप साटम, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, महेश गुरव, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे, जिल्हा बँकेचे संचालक विठ्ठल देसाई, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, शहराध्यक्ष अण्णा कोदे, किशोर राणे, रवींद्र उर्फ बाबू गायकवाड, ॲडव्होकेट विराज भोसले, मेघा सावंत, प्रतीक्षा सावंत, संजना सदडेकर, महेश सावंत, राजू गावणकर, महेंद्र अंधारी, गंगाधर सावंत, कुंदन हरणे, किरण जाधव, नवराज झेमने, राजा पाटकर, प्रद्युम्न मुंज, सुशील दळवी, मिथुन ठाणेकर, ज्योती परब, मयुरी चव्हाण, सिद्धेश वालावलकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
भाजपकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक सोळा मधून संजय कामतेकर, प्रभाग क्रमांक पाच मधून मेघा गांगण, प्रभाग क्रमांक पंधरा मधून विश्वजित रासम, प्रभाग क्रमांक चौदा मधून सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे, प्रभाग क्रमांक तीन मधून स्वप्नील राणे, प्रभाग क्रमांक आठ मधून गौतम खुडकर, प्रभाग क्रमांक चार मधून माधवी मुरकर, प्रभाग क्रमांक सात मधून सुप्रिया नलावडे, प्रभाग क्रमांक सहा मधून स्नेहा अंधारी, प्रभाग क्रमांक बारा मधून मनस्वी ठाणेकर या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.